चेन्नई इथं कालपासून सुरू झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका महिला क्रिकेट लढतीतल्या एकमेव कसोटी सामन्यात भारतानं एका दिवसात पाचशे पंचवीस धावांचा डोंगर रचत विक्रम नोंदवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत भारताच्या सलामीवीर शफाली वर्मा आणि स्मृती मंधाना यांनी तडाखेबाज फलंदाजी करत भारताला भक्कम सुरुवात करून दिली. या दोघींनी पहिल्या खेळाडूसाठी दोनशे ब्याण्णव धावांची विक्रमी भागीदारी केली. स्मृती मंधाना एकशे एकोणपन्नास धावांवर झेलबाद झाली. तिचं दीड शतक हुकलं. त्यानंतर शफालीनं शानदार फलंदाजी करत भारताचा धावफलक भक्कम केला. तिनं द्विशतक ठोकलं. आंतरराष्ट्रीय सामन्यातील हे तिचं पहिलं शतक असून शफाली सर्वात जलद शतक मारणारी महिला फलंदाज ठरली आहे. तिनं एकशे तेरा चेंडूत शतक साकारलं. ती दोनशे पाच धावा करून बाद झाली. त्यानंतर जेमिमा रॉड्रिग्स हिनं दोनशे पंचावन्न धावा केल्या. दिवसाअखेर खेळ संपला तेव्हा भारताच्या चार बाद पाचशे पंचवीस धावा झाल्या होत्या. कर्णधार हरमनप्रीत कौर हिनं बेचाळीस आणि रिचा घोष त्रेचाळीस धावांवर नाबाद होत्या.